जय जिजाऊ, जय शिवराय सगळ्यांना. आज परळीचा प्रवास होता आणि या प्रवासामध्ये शुभ्रा आणि शांभवी माझ्यासोबत होत्या. आम्ही मायलेकी प्रवास करत असताना समोर छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आला आणि आपसुकच तोंडातून शब्द निघाले, प्रतिपचंद्र लेखे व वर्धिष्णु विश्ववंदिता शहासुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. 18 पगड जातींना एकत्र घेऊन स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पहिला जगातील पुतळा राजर्षी शाहू महाराज यांनी बसवला होता. त्यांच्यासमोर नतमस्तक झालो आणि पुढचा प्रवास सुरू केला. पुढे प्रवास करत असताना आम्ही वैद्यनाथाच्या दर्शनाला गेलो. ते पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं दर्शन घेतलं. इसवी सन 1700च्या दशकामध्ये अहिल्याबाई होळकर यांनी अनेक मंदिराचा जीर्णोद्धार केला, त्यात परळी वैद्यनाथाचाही समावेश होता. आणि मग आम्ही पुढे गेलो ते वैद्यनाथाच्या दर्शनासाठी. भक्तप्रियाय त्रिपुरांतकाय पिनाकिने दृष्ट हराय नित्यम प्रत्यक्ष लीलाय मनुष्य लोके श्री वैद्यनाथाय नमः शिवाय. जे भक्तांचे प्रिय आहेत, ज्यांनी त्रिपुरासुराचा नाश केला, ज्यांनी पिनाक नावाचं धनुष्य धारण केलं, जे मानवातील वाईट विचाराचा नाश करतात, हे वैद्यनाथा तुम्हाला नमस्कार असो, असे म्हणून आम्ही आमचा पुढचा प्रवास सुरू केला. आणि हा पुढचा प्रवास होता आमच्या लाडक्या नेत्या यांच्या घरी, म्हणजे यशस्वी निवासस्थानी. आम्ही तिथे गेलो आणि ताईसाहेबांचं दर्शन घेतलं, ताईसाहेबांना चं मार्गदर्शन घेतलं. सदैव ताईसाहेब आम्हाला मार्गदर्शन करत असतात. खरं बघायला गेलं तर राजकारणामध्ये ज्यावेळेस एक महिला काम करते त्यावेळेस तिच्यामागे एक शक्ती उभी करायची असते आणि ती शक्ती ताईसाहेबाच्या स्वरूपाने माझ्यासोबत नेहमी असते. माझ्या कुठल्याही अडचणींमध्ये ताईसाहेब माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा असतात. म्हणून आज मी कुठल्याही देशातल्या कोपऱ्यामध्ये जाऊन प्रचार करून येऊ शकते. ताईसाहेब यांच्यासमोर नतमस्तक होऊन, वैद्यनाथासमोर नतमस्तक होऊन आजचा प्रवास संपवला. श्री वैद्यनाथाय नमः शिवाय.